आता एक ॲडव्हान्स जीवामृतचा एक प्लांट बघत आहोत. यामध्ये एक ड्रम असतो, दोनशे लिटरचा एक ड्रम आहे आणि हा हा एक इन एरोबिक प्लांट एक सिस्टीम आहे. यामध्ये आपण या इन इन इनपुटमधून आपण शेण, नंतर गोमूत्र, ताक, त्याच्यानंतर पेस्ट आणि ई एम वन सोल्युशन, ज्याने बॅक्टेरिया वगैरे तयार होतात, असे एवढ्या वस्तू आणि गुळ गुळा गुळ एक असतो. गुळ याचा इनपुट फक्त हे हा ड्रम हा इनपुटसाठी अवेलेबल असतो. यातून आपण जेव्हा हे सगळं म्हणजे टाकतो, सगळ्या वस्तू टाकतो, त्यानंतर या पंपच्या माध्यमातून त्या आतमध्ये ढकलल्या जातात आणि ह्या प्लांटमध्ये त्या जमा होतात. या प्लांटमध्ये जमा झाल्याच्या नंतर या अगदी सुरुवातीला जेव्हा आपण हे हा प्लांट बसवतो त्यावेळेला एकवीस दिवसपर्यंत या वस्तू त्याच्यात ठेवाव्या लागतात. त्याच्यानंतर एका गॅसच्या माध्यमातून हा एक एक गॅसचा आउटपुट दिलेला आहे. या आउटपुट मार्फत आपण एक मिथेन हा गॅस हा बाहेर पडत असतो. तो मिथेन गॅस या पाण्यामध्ये घेतला जातो, कारण तो हा विषारी असल्यामुळे त्याला पाण्यात सोडला जातो. हा हवेत सोडता कामा नाही कधी, नाही तर मग विषारी वायू पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे हा पाण्यात सोडलेला आहे. आणि या प्लांटमध्ये जे आपण जे इनपुट दिलेलं आहे त्या संपूर्ण याचा एकवीस दिवसामध्ये त्याचं एक सोल्युशन तयार होतं आणि ते सोल्युशन नंतर आपण इथे एक आउटपुट दिलेलं आहे. आपण ते मिश्रण हे इथून काढून घेतो. आता याच्यामध्ये एक आपल्या नेहमीच्या जीवामृतमध्ये याच्यामध्ये फरक एवढाच आहे की हे याच्यात ढवळावं लागत नाही, की आपण जे सकाळ संध्याकाळ जीवामृतला ढ ढवळतो ते करावं लागत नाही. इथे फक्त इनपुटमधून ते आतमध्ये टाकलं की याचा नंतर याच्यात प्रोसेस होते आणि ते आपल्याला इथे एक आपल्याला एक सोल्युशन तयार मिळतं. अगदी रेडीमेड सोल्यू सोल्युशन तयार होतं. मग ते सोल्युशन आपण काढून आपण आपल्या डायरेक्ट पिकांना देऊ शकतो.
तर मित्रांनो बघू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने जीवामृतसाठी बनवलेलं असं हे युनिट आहे. एरोबिक बबल असं या युनिटचं नाव आहे. तर तुम्ही पण मित्रांनो या युनिटकडे बघू शकता. तुमच्या पिकासाठी तुम्ही हे जीवामृत बनवण्यासाठी हे युनिट वापरू शकता. खूप मस्त पद्धतीने बनवलेलं युनिट आहे.
जसं आपण जीवामृत तयार करतो आपल्या परंपरा पद्धतीप्रमाणे, नेहमीच्या पद्धत त्याचप्रमाणे आहे, पण याच्यामध्ये की आपण शेण शेण वगैरे शेण, गोमूत्र किंवा ताक वगैरे हे आपण एका फक्त एका टाकीत टाकायचं असतं. आणि आपण जीवामृत ॲक्च्युअल तयार करतो त्यावेळेला ती आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ हल हलवावं लागतं आणि ते सात दिवसानंतर आपण यूज करतो आणि ते गाळून घ्यावं लागतं. पण या पद्धतीमध्ये आपल्याला गाळण्याची वगैरे काय आवश्यकता नसते किंवा ते रोज सकाळी संध्याकाळी ढवळायची गरज नसते.
किती मस्त.
त्यामुळे हे जे येतं याच्यामध्ये अगदी न हलवता न काही करता ह्या बलूनमध्ये हे अशा प्रकारे तयार होतं की त्यानंतर ह्या आउटपुट मार्फत ते अगदी पाण्याच्या स्वरूपात बाहेर येतं. त्यामुळे आणि याचा वास पण अगदी एकदम ताकासारखा, एकदम शुद्ध ताकाच्या स्मेलसारखा असतो आणि एकदम गाळलेलं असतं ते पूर्ण, आपल्याला काही करायची गरज नसते.
जीवामृत स्लरीसाठी अतिशय मस्त असं युनिट काकांनी घेतलेलं आहे, त्याबद्दल आज आपण ही माहिती जाणून घेतली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण जीवामृत स्लरीसाठी असं युनिट घेऊ शकता ही आणि एकदम मस्त आपल्या शेतीसाठी वापर करू शकतात.
किती झालं हे? पंधरा लिटर, पंचेचाळीस पन्नास.
धन्यवाद.